आता झाले ना समाधान? एकदा बादशहाने एका नामवंत मूर्तिकाराला आपला पूर्णाकृती पुतळा बनवायला सांगितला. मूर्तिकाराने 2-3 वेळा बादशहासमोर बसून त्याचा मातीचा चेहरा बनवला. मग आपल्या चित्रशाळेत जाऊन महिन्याभरात तो पुतळा पूर्ण केला आणि तो रंगवून बादशहाला दाखविला. पण तो पुतळा पाहून बादशहा नाक मुरडून म्हणाला, हे पहा, हा पुतळा जर हुबेहूब माझ्यासारखा केला असता तर माझ्या संगे असलेला माझा कुत्रा फसला असता व त्याचे पाय चाटू लागला असता. परंतु ज्या अर्थी माझा कुत्रा त्या पुतळ्याकडे ढुंकूनही बघत नाही त्या अर्थी हा पुतळा माझ्यासारखा दिसत नाही. एवढे बोलून बादशहा त्या चित्रशाळेतून निघून गेला. पुतळा अत्यंत मेहनत घेऊन हुबेहूब बादशहासारखा बनविला असतानाही त्याला तो पसंत न पडल्याचे पाहून तो मूर्तिकार दुःखी झाला व गुपचूप बिरबलाला भेटला. बिरबलाने त्याचे म्हणणे ऐकून घेऊन व तो पुतळा बादशहासारखा दिसत असल्याची खात्री करून घेऊन त्याच्या कानात काहीतरी सांगितले. बिरबलाच्या सांगण्यानुसार त्या मूर्तिकाराने दुसऱ्या दिवशी सकाळी खाटकाकडून बकऱ्याच्या मांसाचा एक तुकडा आणला व त्या पुतळ्याच्या पायातील चढावांवर काळजीपूर्वक घासला. एवढे झाल्यावर तो बादशहाकडे गेला व त्याला खोटेच म्हणाला, हुजूर, काल रात्रभर मी मेहनत घेऊन आपल्या पुतळ्यात आवश्यक ते फेरबदल केले असून आता तो पुतळा इतका तंतोतंत आपल्यासारखा दिसत आहे की आपण जर कुत्र्याला घेऊन माझ्या चित्रशाळेत आलात तर तो कुत्रा नक्कीच फसेल असा माझा दृढ विश्वास आहे. बादशहा कुत्र्याला घेऊन चित्रशाळेत गेला. आत शिरताच ज्या दिशेकडे कच्च्या मांसाचा वास त्या कुत्र्याला आला तिकडे म्हणजेच पुतळ्याच्या पायाकडे तो कुत्रा धावला व त्या पुतळ्याच्या पायातील चढाव चाटू लागला. ते दृश्य पाहून बादशहा एकदम संतुष्ट झाल्याचे लक्षात येताच मूर्तिकाराने विचारले, खाविंद, आता झाले ना समाधान? बादशहा म्हणाला, पूर्ण समाधान झाले. पुतळ्याला पाहून ज्या अर्थी तो मीच आहे असे वाटून माझा कुत्रा त्या पुतळ्याचे पाय चाटू लागला त्या अर्थी पुतळा 100% बरोबर बादशहा बरोबर. बादशहाने अगोदरपेक्षाही जास्त पैसे त्या मूर्तिकाराला दिले व त्याच्या कलेचे कौतुक केले, तर मूर्तिकाराने मनातल्या मनात बिरबलाच्या चातुर्याचे कौतुक केले.